नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या यूट्यूब चॅनलवर. मुंबई मंडळाची अपकमिंग लॉटरी कधी येणार हा प्रश्न सर्वांना नेहमी पडलेला असतो. मुंबई मंडळाची जी लॉटरी येणार आहे ती ऑगस्टमध्ये येणार आहे असं म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच ही लॉटरी शिल्लक घरांसाठी असणार आहे. म्हाडाकडून पहिला पंचतारांकित प्रकल्प म्हणजेच फाईव्ह स्टार प्रोजेक्ट हा जो मुंबईमध्ये गोरेगाव या ठिकाणी सुरू आहे त्याची लॉटरी दिवाळीत येणार असे सांगितले होते. पण आता म्हाडाकडून या फाईव्ह स्टार प्रोजेक्टची लॉटरी आणि तसेच या अगोदर काढण्यात आलेल्या लॉटरीमधील शिल्लक घरांची लॉटरी ही ऑगस्टमध्ये काढण्यात येणार आहे. त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या ज्या काही लॉटरी निघतात त्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद हा म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या लॉटरीला आणि त्यामधील घरांना मिळतो आणि लोक आतुरतेने वाट पाहत असतात की मुंबई मंडळाची लॉटरी परत कधी येणार. या अगोदर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये चार हजार ब्याऐंशी घरांसाठीची लॉटरी ही काढण्यात आली होती. दोन हजार तेवीसच्या या लॉटरीमधील बऱ्याच घरांची कामे अजून सुद्धा चालू आहेत. काहींचं पजेशन झालं आहे तर काहींचं पजेशन अजून सुद्धा चालू आहे, तर काही घरे अजूनही अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आहेत जी खाजगी विकासकांची आहेत आणि लॉटरीमधील सहाशे ते सातशे घरे अजूनही शिल्लक आहे ज्यांची लॉटरी दिवाळीमध्ये येणार असे म्हाडाकडून सांगण्यात आले होते. पंचतारांकित इमारतीमधील घरांसाठी ऑगस्टमध्ये सोडत. गोरेगावमध्ये मध्यम व उच्च उत्पन्न गटासाठी म्हाडाची तीनशे बत्तीस घरे. म्हाडा गोरेगावमधील पहाडी परिसरातील गृहप्रकल्पात प्रथमच एकोणचाळीस मजली निवासी इमारत बांधकाम करण्यात येत आहे. या गृहप्रकल्पात व्यायामशाळा, जलतरण तलाव, विजेवरील वाहनासाठी चार्जिंग स्टेशन, मैदान आदी पंचतारांकित सुविधा यामध्ये देण्यात येणार आहेत. या प्रकल्पाचे साठ टक्के बांधकाम पूर्ण झाले असून एकोणचाळीस मजली इमारतीमधील उच्च आणि मध्यम उत्पन्न गटातील तीनशे बत्तीस घरांसाठी दोन हजार पंचवीस ऐवजी दोन हजार चोवीस मध्येच सोडत काढण्याचा निर्णय म्हाडा प्राधिकरणाने घेतला आहे. त्यामुळे या घरांचा समावेश आता ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये काढण्यात येणाऱ्या सोडतीत केला जाणार आहे. मुंबई मंडळाच्या मालकीचा पहाडी गोरेगाव येथील मोठ्या भूखंडाबाबत पंचवीस वर्षापासून असलेला वाद मिटल्यानंतर मंडळाने येथील अ आणि ब भूखंडावर सात हजार पाचशे घरे बांधण्याचा निर्णय घेतला आहे. यापैकी चार हजार घरांचे बांधकाम हाती घेण्यात आले असून यापैकी तीन हजार पंधरा घरांच्या बांधकामाला प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली आहे.
तीन हजार पंधरापैकी अत्यल्प गटातील एकोणीसशे सत्तेचाळीस आणि अल्प गटातील सातशे सव्वीस घरांसाठी दोन हजार तेवीसमध्ये सोडत काढण्यात आली होती. उच्च आणि मध्यम गटातील तीनशे बत्तीस घरांचे बांधकाम सध्या वेगाने सुरू आहे. या घरांचे बांधकाम जून दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होण्याची या घरांना भोगवटा प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या घरांचा दोन हजार पंचवीसच्या सोडतीमध्ये समावेश करण्यात येईल असे यापूर्वी मंडळाने जाहीर केले होते. मात्र आता या घरांचा दोन हजार चोवीसमध्ये काढण्यात येणाऱ्या सोडतीमध्ये समावेश करण्याचा निर्णय म्हाडा प्राधिकरणाने घेतल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. काम जून दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण होणार असताना आणि भोगवटा प्रमाणपत्र मिळालेल्या घरांना सोडतीत प्राधान्य देण्याचे धोरण असतानाही मंडळाने निर्माणाधीन अशा या प्रकल्पातील घरांचा ऑगस्टच्या सोडतीमध्ये समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हाडाच्या या निर्णयामुळे उच्च आणि मध्यम गटासाठी एक चांगला पर्याय उपलब्ध होणार आहे. या घरांचं आतापर्यंत साठ टक्के बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या सोडतीमधील शिल्लक घरांसह अन्य नव्याने घरांसाठी सोडत काढली जाणार आहे. या सोडतीत आता उच्च उत्पन्न गटातील दोनशे सत्तावीस यासाठीचं नऊशे एकोणऐंशी पॉईंट अठ्ठावन्न चौरस फूट आणि मध्यम उत्पन्न गटासाठी एकशे पाच ज्यांचं क्षेत्रफळ हे सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकतीस चौरस फूट अशा या एकूण तीनशे बत्तीस घरांचा या यामध्ये समावेश असणार आहे. एकोणचाळीस मजली पोडियमसह इमारतीच्या पस्तीसाव्या मजल्यापर्यंतचे बांधकाम हे पूर्ण झालेले आहे. प्रकल्पाचे एकूण साठ टक्के हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण या प्रकल्पामधील घरांची किंमत किती आहे त्याची माहिती घेऊया. या प्रकल्पामधील घरांची किंमत ही ऐंशी लाख आणि सव्वा कोटी एवढी असणार आहे. गोरेगावमधील मध्यम गटातील घरांची अंदाजित किंमत ही ऐंशी लाख रुपये तर उच्च उत्पन्न गटातील घरांची किंमत अंदाजे सव्वा कोटी रुपये असल्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी ही शेवटची लॉटरी कदाचित असू शकते, कारण म्हाडाकडून यापुढे मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी घरांची निर्मिती केली जाणार नाही याबद्दलचा प्रस्ताव सध्या पाठवण्यात आला असून तो मंजूर झाल्यानंतर इथून पुढे म्हाडाकडून मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी कदाचित ही घरे बांधली जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही जर मध्यम आणि उच्च उत्पन्न गटामध्ये जर मोडत असाल तर त्यासाठी तर तुमच्यासाठी ही कदाचित शेवटची संधी असू शकते. हा निर्णय सध्या विचाराधीन असून तो निर्णय कदाचित घेतला जाऊ शकतो. जास्तीत जास्त मध्यम आणि उच्च उत्पन्न गटामध्ये मोडणाऱ्या अर्जदारांनी यामध्ये अर्ज करून आपले घर मिळवावे आणि त्यासाठी प्रयत्न सुद्धा करण्यात यावे. अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.